मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी मराठा आरक्षण प्रकरणी दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालय येथे अकरा सप्टेंबर रोजी सुनावणी होणार असल्याच्या बाबत प्रत्यक्ष विनोद पाटील यांनी व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली आहे सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात क्युरिटी पिटिशन जी प्रलंबित होती न्यायालयाच्या वतीने एक आदेश देण्यात आला की याची सुनावणी याचा निकाल अकरा सप्टेंबर रोजी ठेवण्यात येईल मी न्यायालयाला एक विनंती अर्ज या ठिकाणी केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आज जी परिस्थिती आहे विद्यार्थी आरक्षण नसल्यामुळे टिकाऊ आरक्षण नसल्यामुळे शैक्षणिक ॲडमिशनपासून वंचित आहेत आपण याचा विचार करावा व ही सुनावणी सप्टेंबरच्या अगोदर घ्यावी याचे दोन कारण आहेत एक मागच्या सहा महिन्यामध्ये मराठा समाजाला काय मिळालं तर माझ्या मते मराठा समाजाला ठोस असं कुठलंही पाऊल सरकारच्या वतीनं आरक्षणाबाबत मिळालेलं नाही या पल्लीकडे आमच्या अनेक आत्महत्या झाल्या सगळ्या सोयऱ्याची मागणी आम्ही केली सगळ्या सोयरीच्या मागणीचा फायदा जरी आम्हाला कमी लोकांना होणार असला एखाद्या लाख लोकांना जरी होणार असला परंतु राहिलेला मराठा समाज जो बत्तीस टक्के आहे जो आज खुल्या प्रवर्गात आहे किंवा सरकारने जे नवीन आरक्षण दिलं हेच आरक्षण मागच्या काळामध्ये मागच्या सरकारने दिलं तर सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे तर ह्या सर्व गुंता लक्षात घेता मी न्यायालयाला विनंती केलेली आहे आपण ही सुनावणी अगोदर घ्यावी मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो आठवण करून देऊ इच्छितो ज्या ज्या पद्धतीने आपण सरकार आणण्यासाठी सरकार टिकवण्यासाठी पक्ष संघटना मिळवण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये जे जे जसं जसं मांडता आलं तसं तसं केलं तसंच मराठा आरक्षणासाठी करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि मला पूर्ण विश्वास आहे ही सुनावणी अगोदर घेण्यात येईल आणि निश्चित आम्हाला न्याय मिळेल